राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या ठळक बातम्या रेल्वे स्टेशनकडे जायचे कशाला आता पोस्टातूनच बुक करा तुमचे तिकीट आता तूर पिकावर अळींचा प्रादुर्भाव ढगाळ वातावरणाचा फटका उत्पादन घटण्याची शक्यता शेतकऱ्यांनो ई केवायसी करा चारशे चौतीस कोटींची मदत अडकली आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे याद्या अपलोड झालेल्या तीस हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात झाली सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरूच आहे जालना जिल्ह्यातील अपडेट शेतकऱ्यांचे बँक खाते ऑटो होल्ड मध्ये मदत रकडली सरकारकडून कर्जमाफीचे आश्वासन तरी हवे लेखी हमीपत्र अतिवृष्टी अनुदान जमा न झालेल्या शेतकऱ्यात ई ईपीक पाहणी फार्मर आय डी व ई सीचा अनुदानाला खोडा तुम्ही जर हे तीन काम केले तर अतिवृष्टी अनुदान तुमच्या खात्यात जमा होणार जिल्ह्यातील एकसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे बहात्तर कोटींची कर्जमाफी सततच्या घोषणांनी थकबाकीमध्ये वाढ झाली वसुलीसाठी विकास संस्थांसह बँकांची होणार दमछाक कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट जिल्ह्यातील दोन लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांची ओझार बँकेसाठी निवड प्रथम अर्ज करणाऱ्याची प्रथम निवड होणार शासन देणार यंत्रसामग्रीसाठी शेतकऱ्यांना विशेष अनुदान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्तीस हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार फार्मर आयडी काढला नाही आता अनुदानासाठी प्रतीक्षा करीत आहेत गावांमध्ये पुन्हा स्कॅम्प घेण्यासंदर्भात हालचाली सुरू एक लाख पन्नास हजार शेतकरी फार्मर आय डी पासून वंचित आहेत ऑक्टोबर पासून अनुदान वाटप सुरू झाले बीड जिल्ह्यातील अपडेट कर्जमाफीच्या मागणीवर उच्चस्तरीय समिती नियुक्त प्रवीण परदेशी समितीचे अध्यक्ष आहेत थकीत कर्जांच्या विळख्यातून शेतकऱ्यांची सोडवणूक करणे आणि उपाययोजना करण्याचे उद्दिष्ट आहे शासनाने आर्थिक मदत देण्याची मागणी नदी नाली तुडुंब भरले शेतकरी संकटामध्ये आहेत आणि पावसाने कापसांचे नुकसान देखील झाले प्रशासनाकडून आर्थिक मदतीचे केवळ आश्वासनच वाळू लिलाव धारकाला पंधरा लाख एकावन्न हजार रुपये भरपाईचा आदेश हायकोर्टाच्या आदेशाचा महसूल अधिकाऱ्याकडून अवमान महसूल मंत्री कार्यालयाचे लेखी आदेश कर्जमाफी जाहीर करून सात बारा कोराकारा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्या जिल्हा शेतकरी संघटनेची मागणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रबीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचा दिलासा मिळणार बियाणे यासाठी तीन हेक्टर पर्यंत ही मदत मिळणार विशेष पॅकेज अंतर्गत ही मदत मंजूर करण्यात आली सोन्याची मागणी सोळा टक्क्यांनी घटली दागिने खरेदी करण्याऐवजी सोन्यांमध्ये गुंतवणूक करण्यास ग्राहकांचे अधिक प्राधान्य सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यावर विश्वास जागतिक कारणांनी सोन्याचे दर कमी होण्याची शक्यता कमीच हमी भाव खरेदीला सुरुवात शेतकऱ्यांच्या हितासाठी दिलासादायक निर्णय सोयाबीन मूग उडीद उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला अवकाळी पावसामुळे शेतातील कापूस झाला ओला आष्टी तालुक्यात मुसळधार अवकाळी पावसाची हजेरी अतिवृष्टीमध्ये सोयाबीनचे तर अवकाळी पावसात कापसांचे नुकसान आपल्या राज्याच्या सीमेपलीकडे उसाला चार हजार तीनशे एकोणचाळीस रुपये दर सोलापूर जिल्ह्यात कारखानदारांचे मौन कर्नाटक राज्याला उसाला चांगला दर आहे त्यामुळे कर्नाटका इतकाच दर आम्हाला देखील मिळावा शेतकरी संघटनांचे आंदोलनाचे संकेत केळीच्या भावात मोठी घसरण लाखोंचे नुकसान बाजारात आठशे रुपये ते एक हजार रुपये क्विंटल भाव असून व्यापारी जेमतेम तीनशे ते पाचशे रुपये भावाने खरेदी करीत आहेत <गँणीग> शेतकऱ्यांना न झुलवता तात्काळ कर्जमुक्त करा उद्धव ठाकरे यांची सरकारकडे मागणी शहाण्णव हजार शेतकऱ्यांसाठी एकशे एक कोटींची मदत मंजूर पैठण तालुक्यासाठी राज्य शासनाकडून निधी मंजूर करण्यात आला रब्बीच्या पेरणीसाठी ह्या निधी उपयुक्त ठरणार म्हणजेच की दहा हजार रुपये हेक्टरी खात्यात जमा होणार शेतकऱ्यांनी हंबरदा फोडला सरसकट एकरी तीस हजार रुपये नुकसान भरपाई द्या पाऊस ठरला कर्दन पीक कर्ज माफ करा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ अनुदान जमा करा यासाठी निवेदन देण्यात आले यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट पीएम किसानच्या हप्त्यांसाठी त्रुटीची पूर्तता करणार कृषी विभागाची माहिती पंधरा नोव्हेंबर पर्यंत विशेष मोहीम सुरू होणार नुकसान भरपाईसाठी जिल्ह्याला एक हजार एकशे सतरा म्हणजेच काही अकराशे सतरा कोटींचा मदत निधी मंजूर करण्यात आला अमरावती जिल्ह्यातील अपडेट अंतिम टप्प्यात अवकाळीचा फटका उत्पादन घटण्याची शक्यता पिकावर रोगांचा प्रादुर्भाव फवारणी करून देखील रोग नियंत्रणात नाही पावसामुळे बाजारामध्ये वीस हजार क्विंटल मिरची आवक थांबली दोन कोटी रुपयांची ओलाडाल ठप्प मिरची पिकाचे नुकसान वाढणार शेतकरी संकटात सध्या मिरचीला दोन हजार सातशे रुपये ते पाच हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल दर देण्यात येत आहे ढगाळ हवामानासह पावसांची शक्यता राज्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली शेतकऱ्यांची कर्जमाफी पुढच्या वर्षी मुख्यमंत्री फडणवीस आणि बच्चू कडू यांच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला अहवाल शासनास सहा महिन्यात सादर करावा अतिवृष्टीची मदत व कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा संताप उफाळला सोयगाव तहसीलना ठोकले कुलूप तीन तास तहसील कार्यालयाचे कामकाज ठप्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट अतिवृष्टी नुकसानग्रस्तांना नऊ कोटी पारोळा तालुक्यात तेरा हजार नऊशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना मिळणार लाभ एग्रिस्टेक नोंदणी नसल्याने ठरत आहेत अडचणी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम फक्त पाच रुपये जमा प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांची क्रूर ठट्टा फार्मर आय डी अभावी सोळा हजार शेतकऱ्यांचे अनुदान रकडली एकशे चौऱ्याऐंशी गावातील एक, एक लाख सहा हजार हेक्टर नुकसान बावीस हजार रुपयांचे अनुदान फळ पिकांसाठी आहेत बीड जिल्ह्यातील अपडेट अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी ई केवायसीची अट रद्द करा उमरेड उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत शासनास निवेदन नागपूर जिल्ह्यातील अपडेट एकोणीस हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी टाहू शासनाच्या अतिवृष्टीचा निधी रकडला नांदेड जिल्ह्यातील अपडेट अखेर शासकीय शेतमाल खरेदी प्रक्रिया सुरू ऑनलाईन नोंदणीला निघाला मुहूर्त अकोला जिल्ह्यातील अपडेट अनुदानापासून तीन हजार शेतकरी अजून देखील वंचित अनुदानाबाबत विचारले की, की शेतकऱ्यांना फार्मर आय डी काढले का विचारले जात आहे नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे फार्मर आय डी काढा तरच हे अनुदान तुमच्या खात्यात जमा होते अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी अडीच हजार कोटी शासन निर्णय जारी करण्यात आला आला मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांची महत्त्वाची माहिती सरकारच्या संभाव्य कर्जमाफीपूर्वी शेतकऱ्यांकडून कर्ज वसुलीचा डाव जिल्हा बँकांकडून वसुली साखर हंगाम शेतकऱ्यांच्या जात नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले पंधरा हजारावर शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत उदगीर तालुक्यातील परिस्थिती ऑगस्ट मधील अनुदानापासून चार हजार आठशे शेतकरी वंचित लातूर जिल्ह्यातील अपडेट शेतातील पीक मातीसह नष्ट झाले फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांचे अनुदान रकडली नांदेड जिल्ह्यातील अपडेट पावसाने अडचणी वाढल्या ई पीक नोंदणीला आता तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली शेतकरी स्तरावरील नोंदी सध्या सुरू आहेत शंभर नोंदणीचे निर्देश तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा आणि याबद्दल सविस्तर अपडेट नियम अटी कोणते शेतकरी असतील कोणते जिल्हे असतील याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुन्हा पावसाचा कर आठ मंडळामध्ये अतिवृष्टी पिकांना फटका मानोरा तालुक्यातील सहा तर मंगळूरपीर तालुक्यातील दोन मंडळाचा समावेश आहे नैसर्गिक संकटे शेतकऱ्यांचा पिच्छा सोडेनात वाशिम जिल्ह्यातील अपडेट धान पिकाचे नुकसान मात्र पीक विमा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे लाडक्या ई सी अठरा दिवसात म्हणजे नोव्हेंबर पर्यंत करावे लागतील तरच तुम्हाला पुढील हप्ता मिळेल आणि पुढील हप्ता लाडकी बहीण योजनेचा येत्या सात ते आठ दिवसात खात्यात जमा होईल हमीदाराने कापूस खरेदीला अखेर सुरुवात झाली कापूस नोंदणीची मुदत ही आता एकतीस डिसेंबर पर्यंत आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अन्यथा तीव्र आंदोलन करणार संयुक्त शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन समितीचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले नुकसानग्रस्त शेतकऱ्यांबरोबरच आता मच्छीमारांना देखील सर्वेक्षण मिळणार उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती मच्छीमारांनाही सरकार आर्थिक मदत देणार एरडोल येथे सीसीआय केंद्र सुरू कापसाला आठ हजार रुपयांचा भाव ओला कापूस असल्याने खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब जिल्ह्यात काही ठिकाणी कापूस खरेदीसाठी हालचाली सुरू आहेत <imle> रिसोड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा दिलासा तब्बल बत्तीस करोड म्हणजेच की बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांची माहिती वाशिम जिल्ह्यातील अपडेट शेतकऱ्यांच्या भरपाईचे दहा पॉइंट कोटी लाख रुपये जिल्हा बँकेत जमा करण्यात आले शिवाजीराव वाघ यांची माहिती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यास रक्कम सुरुवात झाली शासनाकडून सरसकट मदत पाच लाख शेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाचशे सत्तर कोटींचा निधी मंजूर करण्यात आला अमरावती जिल्ह्यातील अपडेट आणि यापूर्वी मिळाली होती, या होती एकशे शेहेचाळीस कोटींची मदत शासकीय धान खरेदी केंद्राचा मुहूर्त निघाला पंधरा नोव्हेंबर पासून धान खरेदी सुरू होणार तीस ऑक्टोंबर पासून नोंदणीला सुरुवात झाली सोने एक हजार तीनशे पंच्याहत्तर तर चांदी एक हजार तेतीसने स्वस्त तेरा दिवसात सोने दहा हजार दोनशे शेहेचाळीस तर चांदी पंचवीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांनी घसरली जिल्ह्यात अतिवृष्टीचा कर धानाला फुटले कोंब परतीच्या पावसाने उभे धानपीक आडवे कापलेला काडबा देखील भिजला शेतकरी पुन्हा एकदा नैसर्गिकच्या आसमानी सुलतानी संकटात भंडारा जिल्ह्यातील अपडेट कर्जमुक्तीच्या घोषणेच्या पार्श्वभूमीवर सहकार आर्थिक वर्ष बदलण्याची गरज गंगाधरराव परशुरामकर यांची माहिती राज्य शासनाकडे केली मागणी जखमेवर ईकेवायसीचे मीठ आडून कधी थांबणार साहेब अनुदानातील पंचवीस टक्के रक्कम फार्मर आयडी साठी खर्च चक्रा मारून देखील अनुदानाचा मेळ लागेना धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपयांची आर्थिक मदत द्या सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीचे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले निवेदन यंदा आंबा हंगाम लांबणीवर आंबा हंगामाला व बागायतदारांच्या उत्पादनाला फटका बसण्याची शक्यता आपल्या राज्यात रब्बी हंगामात सहा पिकांसाठी विमा योजना अंतिम मुदत कधी बघूयात रब्बी ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर गहू हरभरा रब्बी कांदा या पिकांकरिता पंधरा डिसेंबर आणि उन्हाळी भात उन्हाळी भुईमुख या पिकांकरिता एकतीस मार्च दोन हजार पर्यंत मुदत देण्यात आली वेबसाईट ठप्प झाल्याने लाडक्या बहिणींना ई केवायसी करिता अडथळी येत आहेत सर्वच शेतमानांचे दर हमी भावापेक्षा कमीच सोयाबीन तूर हरभऱ्यांचे भाव देखील कोसळले शेतकरी आर्थिक अडचणीत शेतकऱ्यांना आता फसवणे बंद करा कर्जमाफीवरून ठाकरेंनी सरकारला सुनावली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रबीसाठी हेक्टरे दहा हजार रुपयांचा दिलासा मिळाला बियाणे व अनुषंगिक बाबींसाठी तीन हेक्टरपर्यंत ही मदत शेतकऱ्यांना मिळणार